महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी गेल्या एक दीड महिन्यापूर्वी मुंबई या ठिकाणी मराठा समाजाला 10% आरक्षण देऊ केले होते आणि त्या ठिकाणी जाहीर सांगितले की मराठा समाजातील नऊ तरुणांना शैक्षणिक कामाच्या संदर्भात लगेच मराठा आरक्षणाच्या संदर्भातील दाखले दिल्या जातील. परंतु आजपर्यंत महाराष्ट्र राज्य सरकारकडून कुठल्याही प्रकारचे वरून आदेश आले नाही असे महसूल प्रशासनाकडून कळते. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री वेळोवेळी मराठा आरक्षण आम्ही दिले असे जाहिरातीच्या माध्यमातून आवर्जूनपणे सांगतात. तसेच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अनेक TV चॅनलवरती जाहिरात येत आहेत की आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिले. जर यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेले आहे, मग मराठा आरक्षणाच्या संदर्भात नऊ तरुणांना दाखले का मिळत नाही याची देखील महसूल प्रशासनाने योग्य ती दखल घेतली पाहिजे. तसेच आता 30 मार्चपर्यंत पोलीस विभागामध्ये भरतीचे आयोजन नियोजन केलेले आहे, तरी 30 मार्चच्या आत, 3 दिवसाच्या आत मराठा समाजाच्या तरुणांना मराठा आरक्षणाच्या संदर्भातील दाखले मिळावे. जर हे दाखले मिळाले नाही तर 3 दिवसानंतर चाळीसगाव येथील सकल मराठा समाजाच्या वतीने फार मोठे उग्र स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल.
जय शिवराय. आज आम्ही तहसीलदार चाळीसगाव यांना सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन देऊन मागणी केली आहे की मराठा समाजाचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब यांनी सर्व महाराष्ट्रातील सर्व सकल मराठा समाज घेऊन मुंबई येथे आझाद मैदानावर ते ठाम होते उपोषणाला, मराठा समाजाला कुणबी या ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी. मुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळ यांनी मनोज जरांगे पाटील यांना वाशी येथे थांबवून त्यांना आश्वासन दिले की आज आम्ही तुम्हाला 10% आरक्षण देतो आणि सगळे सोयरे या कायद्याची देखील अंमलबजावणी केली जाईल अशा स्वरूपाचे सर्व आश्वासन दिले. परंतु ते सगळे सोयरे कायद्याची कुठलीही अंमलबजावणी झालेली नाही. परंतु सर्व महत्वाचं, त्यांनी 10% आरक्षण दिले. 10% आरक्षणाचा गुलाल उधळला, परंतु गुलाल उधळून मराठा समाजाला आज पावेते प्रशासकीय यंत्रणेला मराठा जातीचे दाखले मिळावे म्हणून कुठलीही तरतूद मंत्रालयाकडून झालेली नाही. म्हणून आज आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा तरुणांना तात्काळ मराठा जातीचे दाखले वितरण करण्यात यावे अशी मागणी केली आहे. ही मागणी जर पूर्ण झाली नाही तर चाळीसगावमध्ये मोठ्या स्वरूपाचं उग्र आंदोलन होईल, याची दखल शासनाने घ्यावी. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.